आणि ते पण द्यायचे नवरदेवाला छोटंसं असं असं प्लेट असेल ते साखर.
Hi Komal, welcome to the vlog. आज मी बनवते दुधातल्या शेवया. त्या माझ्या नणंदेने दिलेल्या गव्हाच्या शेवया आहेत. रेसिपी आणि खूप जणांना आवडत असेल कदाचित. आता आधीच मी दूध उकळून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता बऱ्यापैकी कोमट झालेलं दूध आहे. आणि आता आपल्याला शेवया पाण्यामध्ये खूप उकळून घ्यायच्या छानपैकी. तर हे मी पॅकेट कट करून घेते. तर बघा, हे इंडियावरून आलेल्या शेवया आहेत, तरी पण बऱ्यापैकी व्यवस्थित अख्ख्या अशा लांबसड शेवया आलेल्या आहेत. आम्ही बॅगमध्ये आमच्या कपड्यांच्या मध्ये टाकून आणल्या होत्या यासाठी. आणि थोडासा पार्ट इथे बघू शकता, थोडे तुकडे तुकडे आहेत, पण बऱ्यापैकी अख्ख्या अशा या शेवया आलेल्या आहेत, एकदम लांब सडक. तर यातले मी असे इतपत शेवया काढून अशा प्रकारे तोडून घेते. एवढ्या शेवया 2 जणांसाठी पुरेशा आहे. इथे मी 2 ग्लास पाणी टाकले आहे गरम होण्यासाठी. त्यात मी टाकते थोडंसं मीठ आणि यात आपल्याला थोडं साजूक तूप सुद्धा टाकायचं आहे. अर्धा चमचा साजूक तूप. पाण्याला आली आहे थोडीशी उकळी, तर मी आता यात शेवया टाकून घेते. फोर्कने मिक्स करून घ्यायचे. फक्त 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला ह्या शेवया पाण्यात उकळून घ्यायच्या आहेत आणि हे पाणी निथळून काढायचं आहे. तूप मी यासाठी टाकले यामध्ये कारण या शेवया एकमेकांना चिटकू नये आणि सुटसुटीत होण्यासाठी हे तूप उपयोगाचं असते, त्यामुळे मी यात थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे.
5 मिनिटांनी बघा पाण्याला छान उकळ आली आणि शेवया पण व्यवस्थित शिजल्यात. गॅस बंद करून घ्यायचा आहे. शेवया शिजवलेलं पाणी काढून टाकायचं आहे. आता एका बोलमध्ये मी या शेवया टाकून घेते. आता माझे मिस्टर आणि मी एकाच बोलमध्ये खाणार आहोत, तर आमच्या आवडीनुसार मी यात 2 चमचे साखर टाकते. तुम्हाला आवडत असल्यास गूळसुद्धा टाकू शकता तुम्ही. आणि आपल्या आवडीनुसार दूध टाकून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यात तुम्ही साजूक तूपसुद्धा टाकू शकता. छान हेल्दी असा आपला हा ब्रेकफास्ट म्हणू शकतो आपण, किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी असा हा नाश्ता आपल्याला खाता येईल. तर हा साधा सिंपल सात्विक नाश्ता बघा, गव्हाच्या शेवया आणि ते सुद्धा दुधातल्या. तर आता तुम्ही पाहिली ही साधी सिंपल दुधातल्या शेवयांची रेसिपी. या शेवया गव्हाच्या आहेत, रव्याच्या किंवा मैद्याच्या सुद्धा असतात. तर हेल्दी व्हर्जन ऑफ ईटिंग म्हणजे ह्या शेवयांची खीर म्हणू शकतो आपण साधारणपणे. तर असं तुम्ही खाऊ शकता. डाएट करत असाल तर गूळ वापरा साखरेऐवजी. आणि अशा प्रकारच्या शेवया तुम्ही उपमा बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकता किंवा अशा प्रकारे बनवू शकता, याची खीर बनवू शकता तुम्ही नैवेद्य बनवताय त्या दरम्यान. तर हे आहे माझं कम्फर्ट फूड, जे मी तुम्हाला आज रेसिपी दाखवलं. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि गूळ टाकल्यावर तर हेल्दी, त्यामुळे अशी रेसिपी तुम्ही पण ट्राय करा, खा, हेल्दी राहा.
छान आहे ना?
खूप छान बनलं. लहानपणी आपण असंच खायचो ना, शेवया बनवायचो. ॲक्च्युली शेवया बनवण्याचं जे आहे ना काम जे आहे ना ते उन्हाळ्यात केलं जातं, आहे का ना? उन्हाळ्यात ऊन असतं आणि ते मग बनवतात आणि नंतर उन्हात वाळत घालतात.
हे घरच्या वळलेल्या शेवया ज्या आम्ही विकत आणल्यात माझ्या नणंदेने आणि मला दिल्यात.
छान बनवलं. पण आता तो एक बिझनेसच झालेला आहे. लहान असताना घरच्या घरी बनवायचे, घरच्यांसाठी बनवायचे. आणि माहिती आहे का, लग्नात पण आहे ना, ज्यावेळेस ते हे करतात ना, काय म्हणतात ते, नवरदेवासाठी जेवण बनवतात, त्याच्या शेवया द्यायच्या. आम्ही लहान असताना आहे ना, आम्ही जायचो ना जेवायला नवरदेवाबरोबर, एकदम लहान लहान असताना, 7-8, 8-9 वर्षांचा असून, 7-8, अर्धी आधी शेवडा, त्यावेळेस असे बनवायचे आणि ते मग द्यायचे ते नवरदेवाला.
हां. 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 अच्छा.
छोटंसं असंच प्लेट असायची, त्याच्यात साखर वगैरे टाकून शेवया भात, भात बोलतात त्याला, शेवया भात, ते द्यायचे.
हां.
ते मस्त वाटायचं ते खायला लहान असताना. फिरायचो.
छान ना? आपल्या इंडियन नूडल आहे आपला.
Indian noodle.
तुम्ही पण एन्जॉय करा, बनवा आणि खा. आणि भेटूयात आता नवीन व्लॉगमध्ये. बाय.